सध्या महाराष्ट्रामध्ये एकच आवाज फिरतोय, तो म्हणजे चलो मुंबई. Manoj Jarange पाटील यांच्या नेतृत्वात दुसऱ्यांदा मराठा समाज आता मुंबईकडे रवाना होणार आहे आणि गेल्या दोन वर्षापासून मनोज जरांगे हे मराठा आरक्षणासाठी लढा देत आहेत आणि आता ही लढाई एका निर्णायक टप्प्यापर्यंत पोहोचली आहे. परंतु गेल्या चाळीस वर्ष मराठा आरक्षण हा प्रश्न प्रलंबित होता. गेल्या चाळीस वर्षामध्ये अनेक नेत्यांनी हा प्रश्न लावून धरला होता. मग मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी कुणी रस्त्यावर उतरलं, कुणी न्यायालयात लढलं, तर कुणी विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये आवाज देखील उठवला. मग मराठा आरक्षणासाठी कुणी कुणी योगदान दिलं, नेमकं मराठा आरक्षण या लढ्यामध्ये कोण कोण लढलं, हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदीपासून स्वागत करतो. आता मराठा आरक्षणाची पहिली मागणी केली होती आणि या लढ्यातलं पहिलं नाव होतं ते म्हणजे अण्णासाहेब पाटील. अण्णासाहेब पाटील यांनी माथाडी कामगार चळवळीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये ते काम करत होते आणि त्यांनी महाराष्ट्रामध्ये मराठा महासंघ या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी मराठा समाजाचं संघटन गोळा केलं आणि मराठा आरक्षणाची पहिली मागणी केली. यासाठी अण्णासाहेब पाटील यांनी बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी ला पहिल्यांदा मुंबईत मराठा समाजाचा मोर्चा काढला. हा मोर्चा एवढा विशाल होता की त्यावेळी तत्कालीन सरकारला देखील घाम फुटला होता. अण्णासाहेब पाटील तत्कालीन मुख्यमंत्री असणाऱ्या भेटीला गेले, मुख्यमंत्र्यांना आपल्या मागण्या त्यांनी सांगितल्या आणि त्यानंतर त्या सरकारनं मात्र तत्कालीन सरकारनं कुठलाही निर्णय तातडीनं घेतला नाही आणि यामुळं मी समाजाला काय उत्तर देऊ अशा विचारात असणाऱ्या अण्णासाहेब पाटील यांनी डोक्यामध्ये गोळी झाडून आत्महत्या केली. म्हणजे मराठा आरक्षणासाठी पहिलं बलिदान अण्णासाहेब पाटील यांनी दिलं आणि इथूनच त्यांच्या बलिदानानेच मराठा आरक्षणाचा मुद्दा आणखीनच चिघळला आणि राज्यामध्ये विविध पद्धतीने मराठा समाज संघटित होऊ लागला आणि ही मागणी जोर धरू लागली. अण्णासाहेब पाटील यांच्या बलिदानानंतर महाराष्ट्रामध्ये विविध मराठा समाजाचे संघटना देखील तयार झाल्या आणि अशातच या लढ्यामध्ये पुरुषोत्तम खेडेकर यांचा मराठा सेवा संघ देखील उतरला. मराठा सेवा संघ आणि पुरुषोत्तम खेडेकर यांनी मराठ्यांना जर आरक्षण द्यायचं असेल तर ओबीसी हाच पर्याय आहे अशी मांडणी महाराष्ट्रामध्ये सुरू केली आणि वारंवार त्यांनी महाराष्ट्रातून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या अशी मागणी लावून धरली होती. आता या लढ्यात आणखी एक संघटना उतरली, ती म्हणजे छावा मराठा युवा संघटना. एकोणीसशे एक्क्याण्णव या सालामध्ये प्राध्यापक देविदास वडजे यांनी देखील हा लढा सुरूच ठेवला. त्यांच्या तालमीत वाढलेले अण्णासाहेब जावळे पाटील, किसनराव वाखंडे आणि यांनी देखील हा लढा पुढे चालू ठेवला. यानंतर मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये आणखी एक संघटना पूर्ण ताकदीनं उतरली, ती म्हणजे अण्णासाहेब जावळे पाटील यांनी स्थापन केलेली अखिल भारतीय छावा संघटना. अखिल भारतीय छावा संघटना या माध्यमातून अण्णासाहेब जावळे यांनी महाराष्ट्रभर मराठा समाजासाठी आरक्षण यात्रा काढली आणि या यात्रेच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये नेहमीच हा प्रश्न लावून धरला होता. दोन हजार दोन ते दोन हजार तेरा पर्यंत त्यांनी हा लढा सुरूच ठेवला होता आणि दोन हजार तेरा साली त्यांचं अकाली निधन झालं आणि छावाची ही मागणी मागं पडत राहिली.
पुन्हा आता या आरक्षण लढ्यामध्ये एंट्री झाली ती नारायण राणे यांची. तत्कालीन सरकारनं मराठा संघटनांचा दबाव वाढत होता, अशा वेळी त्यांनी मराठा समाजाला आरक्षण द्यावं यासाठी एक समिती गठन करायचं ठरवलं आणि तत्कालीन उद्योग मंत्री असणारे नारायण राणे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली. राणे समितीनं महाराष्ट्रभर अहवाल मागवले आणि त्यांनी मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण द्यावं अशी मागणी केली आणि सरकारनं देखील ही मागणी मान्य केली आणि त्यानुसार पहिल्यांदा मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं. परंतु हे आरक्षण पुढे कोर्टामध्ये चॅलेंज झालं आणि हे आरक्षण रद्द देखील झालं होतं. या सगळ्या घडामोडी होत असताना महाराष्ट्रामध्ये कोपर्डी प्रकरण घडलं आणि मराठा क्रांती मोर्चा हा पुन्हा यामध्ये सक्रिय झाला. मराठा क्रांती मोर्चानं कोपर्डीच्या प्रकरणामुळे पुन्हा एकदा मराठा समाज मोठ्या प्रमाणात संघटित झाला आणि त्यांनी आरक्षणाच्या लढाईला देखील इथून एक वेगळं रूप दिलं. मराठा तरुणांचं संघटन तयार झालं आणि यालाच मराठा क्रांती मोर्चा असं नाव दिलं गेलं. मराठा क्रांती मोर्चानं महाराष्ट्रामध्ये अठ्ठावन्न मोर्चे काढले गेले, या मूक मोर्चे काढले गेले आणि या मोर्चाचा आदर्श जगाने देखील घेतलेला आहे. म्हणून रस्त्यावरची लढाई मराठा क्रांती मोर्चा आणि इतर संघटना लढत होत्या, परंतु अशातच विधान परिषदेमध्ये देखील मराठा समाजाचा हा आवाज विनायक मेटे यांच्या रूपानं बोलत होता. विनायक मेटे यांनी मराठा आरक्षणासाठी विधान परिषदेमध्ये आपली मागणी जोरदार लावून धरली होती. शिवसंग्राम या संघटनेच्या माध्यमातून विनायक मेटे मराठा आरक्षणासाठी लढा देत होते आणि अशातच मराठा आरक्षणासाठी शेवटपर्यंत ते लढले, परंतु त्यांचं देखील आकस्मिक निधन झालं आणि पुन्हा ही मागणी मागं पडत राहिली. आता एकीकडे विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये आणि रस्त्यावर मराठा आरक्षणाची लढाई सुरू असतानाच न्यायालयामध्ये मात्र ही लढाई लढणं गरजेचं होतं. अशा वेळी एंट्री झाली ती ॲडव्होकेट विनोद पाटील यांची. छत्रपती संभाजीनगर येथील ॲडव्होकेट विनोद पाटील यांनी मराठा आरक्षणाला चॅलेंज केलं होतं, त्याच्या विरुद्ध याचिका दाखल केली आणि न्यायालयीन लढ्यामध्ये विनोद पाटील उतरले आणि त्यांनी देखील यासाठी मोठा लढा सुरू केला. हे सगळं होत असताना दोन हजार एकवीस मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज असणारे सातारा गादीचे छत्रपती संभाजीराजे भोसले हे देखील मराठा आरक्षणासाठी मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषणाला बसले. त्यांनी देखील आंदोलन केलं आणि हे आंदोलन तीव्र झालं. यानंतर सरकारने त्यांना देखील आश्वासन दिलं, परंतु त्यांच्या देखील मागण्या मान्य झाल्या नाहीत. ह्या सगळ्या घडामोडी होत असतानाच एक मराठवाड्यामध्ये मनोज जरांगे हे देखील बैठका घेत होते आणि यानंतर अंतरवाली सराटी यामध्ये मराठा समाजासाठी एक मोठं आंदोलन झालं आणि मनोज जरांगे पाटील यांनी या आंदोलनाला एक व्यापक स्वरूप दिलं आणि महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे यांची चळवळ पोहोचली. महाराष्ट्रभर मनोज जरांगे मराठा आरक्षणासाठी लढा देत होते. लाखोंची गर्दी त्यांच्या सभेला होऊ लागली आणि आतापर्यंत कोणत्या संघटनेला किंवा नेत्याला एवढा पाठिंबा मिळाला नसेल तेवढ्या मोठ्या प्रमाणात पाठिंबा हा मनोज जरांगे पाटील यांना मिळाला. आणि म्हणूनच त्यांनी पहिल्यांदा जेव्हा मुंबईला मोर्चा काढला होता तेव्हा सरकारनं जी आर देखील काढला आणि मराठ्यांचं बरेचसं कुणबी सर्टिफिकेट देखील वाटण्यात आलं, परंतु त्यांची सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या ही मागणी मान्य केली नव्हती. त्यामुळं मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा सरकारना वेळ दिला होता, परंतु सरकारनं अजून देखील त्यांची ही मागणी मान्य केली नाही. त्यामुळं मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये इशारा सभा घेतल्या. त्या इशारा सभा देखील लाखोंच्या झाल्या आणि यामधून देखील त्यांनी सरकारला आवाहन केलं. तर कुठलाही निर्णय होत नसल्यामुळे मनोज जरांगे यांनी आता मुंबईला मोठं आंदोलन करायचं ठरवलं. यासाठी लाखों मराठा समाज हा त्यांच्यासोबत मुंबईला जाणार आहे. तर मित्रांनो, मराठा आरक्षणासाठी अनेक योद्ध्यांनी देखील बलिदान दिलं आहे. कित्येक जणांनी स्वतःचं आयुष्य देखील संपवलं आहे. त्या प्रत्येकाचं योगदान या मराठा आरक्षणासाठी आहे. यासोबतच अनेक विविध संघटना आहेत, अनेक काही नेते आहेत की ज्यांनी मराठा आरक्षणासाठी वेळोवेळी आवाज उचलला आहे. परंतु या व्यतिरिक्त तुम्हाला कोणते माहीत असतील तर ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.